माझा शोध सतत चालू होता आणि तत्वज्ञानाचा अभ्यास हा माझ्या आवडीचा विषय. त्यामुळे मार्क्सवादाचं तत्वज्ञान, द्वंद्वात्मक भौतिकवाद आणि त्याचे मी क्लासेस वगैरे, म्हणजे पार्टी क्लासेस जेव्हा असायचे तेव्हा मी जाऊन ते घेतो CPIचे. तेव्हा माझ्या लक्षात यायला लागलं की आम्ही जी तत्वज्ञान बाकीची मांडतो ती बरीचशी नास्तिकवादी तत्वज्ञानं आहेत, ज्याच्यामध्ये बौद्ध येतं, जैन येतं, लोकायत येतं, सांख्य येतं. आणि गमतीशीर तत्वज्ञान एक मला त्याच्यामध्ये मिळालं, मीमांसेचं तत्वज्ञान. आणि मग माझ्या लक्षात यायला लागलं, अरे ज्यांच्या विरोधात ते वेदांती नाही आहेत, ते मीमांसक आहेत. म्हणजे संपूर्ण ह्याच्यामध्ये जे 99% जे स्वतःला आस्तिक म्हणवतात ते ऍक्च्युली मीमांसक आहेत. आणि मीमांसकाचं एक गमतीशीर, त्यांना मुक्ती, मोक्ष, देव वगैरे हे काय पडलेलं नसतं, ते देव मानतच नाही. ते म्हणतात अशा प्रकारे यज्ञ करा, अशा प्रकारे मंत्र उच्चारा, म्हणजे तुम्हाला फलप्राप्ती होईल. हे भिक्षुकांचं तत्वज्ञान होतं, जुन्या भिक्षुकांचं. तेव्हा माझ्या लक्षात यायला लागलं की ह्याला विरोधी असणारं तत्वज्ञानामध्ये काहीतरी असायला हवं. आणि म्हणून मग मी अद्वैत वेदांताचा अभ्यास करण्याचा विचार केला की वेदांताचा, कारण वेदांताच्या इंटरप्रिटेशन वेगवेगळ्या प्रकारचे. एक शंकराचार्यांचं केवळ अद्वैत आहे, रामानुजाचार्यांचं शुद्धाद्वैत आहे, असंच वेगवेगळ्या वल्लभाचार्य वगैरे अशा मंडळींचं आहे. तर त्याच्यामध्ये मी जसं म्हटलं की मला सोपं का गेलं, कारण माझ्या घरात रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंद हे करत म्हणजे ऐकले होते, वाचले होते. तर त्यामुळे मी पुन्हा ज्ञानयोग वाचला विवेकानंदांचा. आणि मग माझ्या लक्षात यायला लागलं की ओरिजिनल थोडेसे ग्रंथ वाचले, मग प्रकरण ग्रंथ वाचायला सुरुवात केली. मग दृकदृश्य विवेक हा जो ग्रंथ आहे, त्याचा कोणी एक्झॅक्टली लिहिला माहिती, पण विद्यारण्य स्वामींनी लिहिला असावा असं म्हटलं जातं, तो वाचला. मग माझ्या लक्षात आलं की हे वेगळं एक आर्ग्युमेंट आहे जिवंतपणाच्या संदर्भात. सर्वसाधारणपणे आम्ही जडवादी काय मानतो, शरीर आणि मन एवढ्याच दोन गोष्टी मानतो. ते एक आर्ग्युमेंट त्यांचं असं आहे, मला माहिती नाही सगळ्यांना कसं वाटतं, कंटाळा येईल. ते म्हणतात की तुम्हाला हे जग दिसतं, हे दृश्य आहे, आणि हे दृश्य ज्याला दिसतं तो तुमचा डोळा आहे. आवाज ऐकायला येतात, बाहेरचा स्टिम्युलस, जो ऐकतो तो कान. दृश्य आणि बघणारा ह्याच्यामध्ये फरक आहे. दृश्य असंख्य आहे, बघणारा एकच आहे, म्हणजे एकच इंद्रिय आहे. आता आपण पुढचं बघूया. डोळ्यात काहीतरी पडलं, डोळा अंधुक दिसायला लागला, हे कळतं ना? हे कोणाला कळतं? हे मनाला कळतं. म्हणजे मन आणि डोळा, मन आणि बाकीची इंद्रिय, ही अनेक इंद्रिय आहेत आणि त्या प्रत्येक इंद्रियामध्ये चाललेलं मनाला कळतं. हे त्यांचं दुसरं आर्ग्युमेंट. परत आपण बघूया की म्हणजे इंद्रिय वेगळी, मन वेगळं. स्वतःच्या जवळ काय आहे? मन आहे. त्यांचं म्हणणं असं की मनात चाललेलं कळतं की नाही?
मनात विचार आले, मनात भावना आल्या, हे ज्याला कळतं ते काय, त्याला ते संवेद म्हणतात, त्याला ते जिवंतपण म्हणतात. ओके, म्हणजे ते डायफेजिकच्या ऐवजी ट्रायफेजिक मॉडेलकडे येतात की हा जो जिवंतपणा, कारण हा जिवंतपणा काढून घेतला तर माणूस काय शिल्लक राहतो. आणि मग प्रश्न येतो की हा जिवंतपणा, हा सब्जेक्ट आहे, हा बघणार आहे ना, त्याचं तुम्ही वर्णन नाही करू शकत. कारण तुमच्या जिवंतपणाकडे तुम्ही कसे बघणार? तुम्ही जास्तीत जास्त आरशात तुमची प्रतिमा बघू शकता, तुम्ही स्वतःला तुम्हाला बघू शकता. तर मग त्याचं वर्णन ते नेती नेती अशा प्रकारे त्यांनी केलेलं आहे. पण मग त्याच्या पुढची स्टेप, ही पहिली स्टेप झाली. मग पुढची स्टेप येते की हे जे मला दिसतंय त्या सगळ्यामधलं जे संगीत जी आहे, जो जिवंतपणा आहे, तो सगळीकडेच व्यापलेला आहे. तो एकच जिवंतपणा, म्हणजे तो प्राण्यांमध्ये पण दिसतो. म्हणून ते म्हणतात ना विष्णुमय जग. आणि ते ताटीच्या अभंगामध्ये ना त्या याच्यामध्ये म्हटलंय विश्वपट ब्रह्मदोरा. हे जे आहे ना की हे सगळं जग जे आहे ते प्रत्यक्ष परमेश्वरच आहे. विश्वपट ब्रह्मदोरा याच्यामध्ये तो सगळा हे येऊन जातो. आणि मग हे जर सगळं मीच आहे तर मग दुसऱ्याची भूक सुद्धा मला कळते ना, मग दुसऱ्याच्या पाठीवर मारलेली वेदना मला पण जाणवते ना, दुसऱ्याच्या दुःखात. म्हणून मग जे सगळे संत आपल्याला जे दिसतात ते देव पाहावया गेलो आणि देव होऊनी ठेलो असते ते जे म्हणतात, म्हणजे त्यांना ते रिअलाइज झालं ना. दगडाच्या म्हणजे तुम्ही इथं जी माणसं 100 माणसं बसलेली आहात, त्या 100 माणसांमध्ये जिवंतपणा, त्या फोटोत नाही आहे ना. जिवंतपणा कुठे आहे? म्हणजे तो दगडाच्या मूर्तीपेक्षा माझ्यातच आहे. मला एक आलंबन लागणार, मूर्ती लागणार याचा प्रश्न नाही, आणि मी त्याच्यात आरोपित करतो. मग मला वेगवेगळ्या लोकांची वेदना, पण हेही जर लोक अशा प्रकारे विचार करत असतील तर तेही चांगलंच आहे ना. किंबहुना मला ते पटायला लागलं. म्हणजे मला असं वाटतं की दुसऱ्याच्या वेदनेने हे करणं हे मेकॅनिकली नाही विचार करता येणार. म्हणजे वर्गसंघर्ष आहे, मग त्यांना असं एका नाही, वर्गसंघर्ष म्हटलं की माझ्या मुलाला मी वर्गशत्रू झाला मी मारेन काय? गांधी असाच प्रश्न विचारतात. हिंदू स्वराज्यामध्ये त्यांना विचारण्यात आलं होतं, म्हणजे त्याच्यात ते प्रश्न हे करतात की तुमच्या घरात चोर आला तर कसंही करून त्याला बाहेर काढायला पाहिजे ना, मग तुम्ही शस्त्र वापरणार की नाही? गांधी म्हणतात चोर कोण आहे त्याच्यावर ते अवलंबून आहे. माझा बापच जर माझ्या घरात चोरी करायला आला तर मी डोकं वर करून सुद्धा बघणार नाही, मला वाईट वाटणार माझ्या बापाची चोरी करायची पाळी का आली. माझा भाऊ चोरी करायला आला तर मी वेगळ्या प्रकारे विचार करणार, शेजारी विचार करायला आला तर वेगळ्या प्रकारे विचार करणार, उपाशी माणूस जर आला तर वेगळ्या प्रकारे विचार करणार. मला असं वाटतं की ह्या प्रकारे विचार करणं हे अद्वैत वेदांत सांगतो. जे जे मला प्रॉब्लेम वाटतो समाजामध्ये तो मीमांसकांचा प्रॉब्लेम वाटतो, जे मंत्र आणि जादूटोणा ह्याच्यावरती सगळ्या गोष्टी, आणि ते लौकिक, ते जडवादीच आहे. म्हणजे जड जगामधले बदल घडवून आणण्यासाठी ते प्रयत्न करत असतात वेगवेगळ्या प्रकारे. इथं तुम्हाला रिअलाइज करणं म्हणजे विवेकानंद असं म्हणतात की प्रत्येक जीव हा अव्यक्त ब्रह्म आहे. पोटेन्शियली आपण ब्रह्म आहोत, फक्त ते इंटरनल लिबरेशनची प्रक्रिया तिथपर्यंत. आणि साळुंके सरांच्या पुस्तकामध्ये मी वाचलं होतं की प्रत्येक माणूस हा पोटेन्शियली बुद्ध आहे.
हे मला असं वाटतं की आपल्याला विकसित होणं म्हणजे आपण पूर्ण विकसित झाल्यानंतर बुद्धासारखे दिसू, आपण पूर्ण विकसित झाल्यानंतर त्या निर्गुण निराकारासारखे होऊ. तर हा इंटरनल लिबरेशनचा जो मुद्दा एरिक फ्रॉमने मांडला आणि एरिक फ्रॉमने याच्यावर खूप टीका केली की USSR मध्ये जे झालं ते खरं माणूस घडवणार नव्हतं, असं त्याचं शेटेड्समध्ये म्हणणं होतं. त्यामुळे फक्त माणसांना वेल फेड वेल क्लॅड म्हणजे खाऊन पिऊन खुशाल चेंडू, आपण आज बघतो मध्यमवर्ग खाऊन पिऊन खुशाल चेंडू झालाय पण सुखी झालाय काय? नाही ना. मग इंटरनल लिबरेशन शिवाय ह्या गोष्टी होणार नाही. थोडक्यात. Thank you.
एक मिनिट. तर आपण मगाशी बोललात की आपण 8 दिवस उपोषण केलं, पण मगाशी बोललात ना आपण 6 दिवस उपोषण केलं, पण मला आता प्रश्न एक महिना 2 महिन्यापूर्वी पडला होता की सोनम वांगचुकला जेव्हा अटक केली आणि आजही तो जेलमध्ये आहे, तर गांधींना मानणारे आम्ही फक्त हॉलमध्ये बसूनच फक्त जागर करायचा का?
6 6 6 6 6.
राष्ट्रीय स्तरावर ह्याच्यासाठी जागर का होत नाही? हा माझ्यासाठी मोठा प्रश्न आहे. आणि मग नुसतं असे करणार तर आपण फक्त आमचं समाधान करून घेणार का? तर त्याच्यासाठी काय उत्तर आहे?
म्हणजे मी ते जे उपवास केला तर माझ्या बाजूच्या लोकांचं मत परिवर्तन होणं, स्टेट परिवर्तन होणार याच्यासाठी नाही. म्हणजे आपण आपल्या परिवर्तनासाठी, म्हणजे आपण ज्या समाजामध्ये राहतो, आपण ज्या कुटुंबामध्ये राहतो, आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी होतात त्यांचं हृदय परिवर्तन आम्ही करू शकणार आहोत का? म्हणजे हा मुद्दा आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेट केलं आणि आम्ही खूप लोकांना बदल करण्याचा आपण इच्छा धरत असू तर गांधींची मत तसं नव्हतं, म्हणजे माझं इंटरप्रिटेशन आहे. त्यामुळे आपल्या पातळीवरती आपल्याला वाटतंय की त्यांना असं तुरुंगात घालणं हा त्रासदायक आहे, तर मग आपण कशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो या गोष्टी, असं मला वाटतं. म्हणजे साधी साधी गोष्ट आहे की लोकांनी मला विचारलं मोबाईल ॲडिक्शन कसं कमी करायचं, मी काही त्यांना उत्तर नाही, माझ्याकडे रेडीमेड उत्तर नाही. मी जास्तीत जास्त इम्पल्स कंट्रोल मेडिसिन देईन. पण मी स्वतः मग उपवास करायला सुरुवात केली. तुम्ही जर बघितलं असाल तर मी एकादशी म्हणजे कार्तिकी, आषाढी, तर 2 एकादशी, अष्टमी त्या दिवशी मी पूर्ण मोबाईल डेटा ऑफ ठेवतो. मोबाईल मला चालू ठेवावा लागतो कारण पेशंटचा कॉल आला तर, पण अदरवाईज मी ऑफ ठेवतो. असे आपल्याला नाही का करता येणार? आपण आपल्या गांधी स्वतःवरती काम करण्याचं म्हणतात, म्हणजे दुसऱ्याला बदलायचं असेल तर स्वतःवरती काम करा, स्वतः तुम्ही हे करा आणि त्याला प्लीड करा, असं मला वाटतं.
धन्यवाद डॉक्टर. डॉक्टर सेवांगणच्या बऱ्याच कार्यक्रमाला इथे आम्हाला त्यांना ऐकायची संधी मिळते. अतिशय छान अशी मांडणी असते डॉक्टरांची आणि वैदेही पुरस्काराच्या निमित्ताने त्यांनी जे इथे भाषण केलेलं होतं त्यातल्या बरेच जण इथे उपस्थित आहेत. त्यांनी म्हणजे जी अर्थसंस्थेमधली जी वेश्या व्यवसाय आणि त्या महिलांची कहाणी जी मांडलेली होती, सत्यकथन होतं ते अतिशय असं अंगावर येणारं होतं ते.
खूप छान मांडणी डॉक्टरांनी केलेली होती. म्हणजे मगाशी जे म्हटलं त्यांनी, डॉक्टर आहेत, शॉक देतात, त्या पद्धतीचं त्यांचं सगळं असतं आणि ते स्वतः ते जगत असतात, हे त्यातलं खूप मोठेपण आहे. आपल्या हॉलमध्ये मी सकाळी सुद्धा सांगितलं, संगमेश्वर, नवी मुंबई, मुंबई, पनवेल, रत्नागिरी, बाजूचं गोवा राज्य, बुलढाणा, दहिसर जिल्ह्यामधले आहेत, ओणी, रत्नागिरी, देवरुख आणि जिल्ह्यामधले अशी जवळपास मला वाटतं 60 ते 70 जणांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
कोल्हापूरमध्ये पण होते.
हा, कोल्हापूरमधले आहे. Thank you sir. वक्ते पण कोल्हापूरचे आहे. महत्वाची गोष्ट अशी आहे की आमचे नाना मानकर आणि मयेकर सर यांनी लांजा बॅरिस्टर नाथ पै विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज इथून जवळपास बरीच 11वी 12वीतली मुलं मला वाटतं बऱ्यापैकी संख्येने उपस्थित आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. मला एक दुसरी छोटीशी गोष्ट इथे उल्लेख करायचा आहे. आपला डॉक्टर आडाळी, दोडामार्गमध्ये आडाळी नावाचं एक गाव आहे आणि तिथे पराग गावकर नावाचे सरपंच आहेत. नागरिक शास्त्राच्या पुस्तकामध्ये त्या दिवशी पण तो उल्लेख झालेला होता की सरपंचाची काय काय कामं असतात, सरपंचांची वेगळीच कामं असतात आणि ते त्या काम करतात, ते सध्या जे सरपंच काम करतात त्याच्यापेक्षा निराळाच ते काम करतात. सूतकताई, चरखा सूतकताईचा इथे जो स्टॉल होता, जी छोटी मुलं होती, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आडाळी नंबर 1, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग, इथे सूतकताईचा उपक्रम जो चालतो, मला वाटतं जिल्ह्यातल्या कुठच्याही शाळांमध्ये अशा प्रकारचा चरखा सूतकताईचा उपक्रम चालत नसेल. तो उपक्रम त्या गावचे जे सरपंच आहेत पराग गावकर त्यांनी तो सुरू केलेला आहे. डॉक्टरांबरोबर सातत्याने त्यांच्या चळवळीमध्ये, उपक्रमांमध्ये सहभागी असलेले अतिशय वेगळे असे सरपंच. मी त्या मुलांना, त्यांचे प्रशिक्षक जे आहेत गोरक्ष परब डॉक्टरांबरोबर असतात, त्या सर्वांना मी इथे व्यासपीठावर बोलवतोय. सिया पांडुरंग गवस, लीला उमेश बोर्डेकर, हंसिका प्रसाद गावकर आणि पराग गावकरांची मुलगी राजनंदिनी पराग गावकर. स्वतः पराग गावकरांना सुद्धा मी इथे आमंत्रित करतोय, त्यांनी व्यासपीठावर यावं. आणि त्यांच्या शिक्षिका दर्शना नितीन केसरकर आणि गोरक्ष देवीदास परब या सर्वांनी व्यासपीठावर यायचंय. आम्ही नाथ पै सेवांगणच्या संचालिका वीणा माडगुत आणि मुक्तांगणच्या संचालिका मंगलताई परुळेकर यांना मी व्यासपीठावर बोलवतोय. त्यांनी ही पुस्तकं देऊन त्या मुलांचे इथे छोटेखानी सत्कार असं करायचा.
सौ वीणा म्हाडगुत आणि सौ मंगलताई परुळेकर. आणि अतिशय गुणी अशी मुलं आहेत. सकाळपासून जर तुम्ही बघितला, अगदी शांतपणे ती मुलं तिथे सूतकताई करत होती. तो चरखा नाथपैंवरचं छोटंसं पुस्तक आहे. एक वेगळा असा उपक्रम आडाळीमध्ये पराग गावकरांनी सुरू केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात. सेवांगण, बॅरिस्टर नाथ_पै सेवांगणच्या वतीने आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि हे प्रथम सत्र इथे संपलं असं मी अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो.